जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना गेल्या वर्षभरापासून अनेक अडचणीचा सामना करावा लागत असून विद्यापीठासंबंधी अनेक तक्रारी विद्यार्थ्यांच्या आहेत. त्यांच्या हक्काचे CARRY ON लागू करावे, अचानक बंद केलेली रेमेडियल परीक्षा तात्काळ सुरू करावी या व इतर मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी जिल्हाधिकारी यांना राष्ट्रवादी काँग्रेस विद्यार्थी संघटनेच्या वतीने देण्यात आले. निवेदनावर जिल्हा अध्यक्ष प्रद्युम टोंग पाटील, दर्शन देशमुख, तेजस गिराम, विद्यार्थी विशाल देशमाने, किरण गुंडे, विवेक काळदाते, सुमेध ऋषिकेश कुट्टे, वैभव कुट्टे, जितेंद्र कुंभकरण, मारुती भालेराव, वरद धोत्रे, संकेत कुलदीपके, वेदांत ठोंबरे, वैभव गणगाव, किरण उडा उदान शिवेंसह आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
साठी तुम्ही आज निवेदन दिलंय, काय तुमची प्रमुख मागणी आहे?
आज आम्ही कलेक्टर ऑफिसला एक निवेदन दिलेलं आहे, जे की आपलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रशास्त्र विद्यापीठ लोणेर इथं आम्ही मागं एक दीड महिन्याखाली निवेदन दिलं होतं, जसं की CARRY ON, रिमिडियल, पुन्हा एक एक वर्ष झालं त्यांचं जे पोर्टल आहे जिथे रिझल्ट लागतो हे लागतो ते सगळं बंद असल्यामुळे आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे. आणि अठ्ठावीस तारखेपर्यंत जर विद्यापीठाचा कुठलाही जर निर्णय नाही आला तर आम्ही पदाधिकारी सगळे राष्ट्रवादी काँग्रेस आणि सगळे विद्यार्थी शिवाजी कॉलेजचे परभणीचे हे सगळेजण आझाद मैदान परभणी येथे आम्ही साखळी उपोषणाला बसणार आहेत. आणि त्याच्यामध्ये कुठला प्रकार घडला वेगळा तर त्याला सर्वस्वी जबाबदार ही युनिव्हर्सिटी राहील.
तुमची प्रमुख तुमची मागणी काय नेमकी?
आणि CARRY ON हे लवकरात लवकर लागू करावं अठ्ठावीस तारखेच्या आत, नाहीतर आम्ही तीव्र असा उपोषणाला बसणार आहे.
हां,
ह्याची दक्षता युनिव्हर्सिटीने घ्यायला पाहिजे.
मागणी मान्य नाही झाली तर काय करणार?
मागणी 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 जर मान्य नाही झाली तर आम्ही उपोषण करणार. आणि उपोषण जर करून पण ते जर त्यांना काहीच जर फरक नाही पडला तर मग ते आमरण उपोषण मनोज जरांगे पाटलासारखं आम्ही पण हे करू, कारण की आम्हाला पण अधिकार आहे. आता शे जे युनिव्हर्सिटी आहे हे गेंड्याच्या कातड्यासारखं वागते विद्यार्थ्यांसोबत, विद्यार्थी आक्रोश करतायत तरी पण निवेदन दिले, हजार दोन हजार निवेदन दिले, छत्रपती संभाजीनगरला उपोषण चालू आहे त्याची पण दखल कोणीच घ्यायला तयार नाही. असं जर म्हणलं तर विद्यार्थ्यांना शिकायचं का नाही हा पण प्रश्न उपस्थित होतो. त्यामुळे लवकरात लवकर युनिव्हर्सिटीने हे जे काही आहे ते अठ्ठावीस तारखेपर्यंत त्यांनी सांगावं की विद्यार्थ्यांच्या बाजूने निर्णय देणार आहे का नाही, नाहीतर आम्ही आमच्या पद्धतीने जे आंदोलन करायचं, जे उपोषण करायचं ते करायला तयार आहोत आणि सगळे विद्यार्थ्यांची पण ह्यासाठी सहमत आहेत.
ठीक.